नमस्कार, बालमित्रमध्ये आपले स्वागत आहे. आज आपण लोकमान्य टिळक यांच्यावरती सुंदर असे दहा ओळींचे धडाकेबाज मराठी भाषण बघणार आहोत. हे भाषण अतिशय सोपे व आकर्षक आहे. तर चला मग सुरुवात करूयात. आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष माननीय गुरुजन वर्ग आणि माझ्या प्रिय मित्रमैत्रिणींनो, सर्वांना माझा नमस्कार. आज लोकमान्य टिळक यांच्या पुण्यतिथीनिमित्त मी तुम्हाला त्यांच्याबद्दल जे काही चार शब्द सांगणार आहे ते तुम्ही शांत चित्ताने ऐकावे ही नम्र विनंती. सिंहगर्जना करायला सिंहगर्जना करायला काळीज पण सिंहाचेच लागते, म्हणून तर लोकमान्य टिळक यांच्या चरणांवर म्हणून तर लोकमान्य टिळक यांच्या चरणांवर मान माझी सदैव झुकते, मान माझी सदैव झुकते. लोकमान्य टिळकांचा जन्म तेवीस जुलै अठराशे छप्पन्न रोजी महाराष्ट्रातील रत्नागिरी जिल्ह्यातील चिखली या गावी झाला. लहानपणापासूनच टिळकांमध्ये देशप्रेमाची भावना निर्माण झालेली होती. टिळक छत्रपती शिवाजी महाराजांना आपले आदर्श मानत असत. टिळकांनी स्वराज्याची संकल्पना भारतातील लोकांमध्ये रुजवली आणि म्हणूनच इंग्रजांनी त्यांना भारतीय अशांततेचे जनक म्हणून संबोधले. टिळकांनी इंग्रज शासनाविरुद्ध बंड पुकारले, ज्यामुळे इंग्रजांनी त्यांना सहा वर्षासाठी कारावासाची शिक्षा सुनावली. मंडालेच्या तुरुंगात सहा वर्षांची शिक्षा भोगत असताना लोकमान्य टिळकांनी गीता रहस्य हा ग्रंथ लिहिला. देश व समाजात स्वराज्याबद्दल जागृती व प्रेम निर्माण करण्यासाठी लोकमान्य टिळकांनी केसरी व मराठा ही वृत्तपत्रे सुरू केली. बाळ गंगाधर टिळक यांना आधुनिक भारत आणि आशियाई राष्ट्रवादाचे शिल्पकार म्हणूनही ओळखले जाते. भारतीयांमध्ये राष्ट्रीय राष्ट्रीयत्वाची भावना निर्माण करणारे महान व्यक्तिमत्व लोकमान्य टिळक यांचे एक ऑगस्ट एकोणीसशे वीस रोजी आजारामुळे निधन झाले. अशा या थोर नेत्याला प्रणाम करत मी माझे चार शब्द संपवते. जय हिंद, जय भारत.
धन्यवाद मित्रमैत्रिणींनो. जर तुम्हाला हे भाषण आवडले असेल तर माझे चॅनल बालमित्र नक्की सबस्क्राईब करा आणि तुमच्या मित्रमैत्रिणींसोबत शेअर करा. आपण पुन्हा भेटू अशाच नव्या व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद.